त्रास काय काय होतोय आता?
मला त्रास इथून होतो, मग खांद्यापासून तर पार इथं हातापर्यंत मुंग्या येत्या, मग दंडात दुखत आहे, हात जड पडतो असं.
हातापर्यंत मुंग्या येत्या, हात जड पडतोय.
हा.
किती दिवसापासून त्रास आहे?
आता 2 महिन्यापासून आलो.
2 महिन्यापासून त्रास आहे.
डॉक्टरकडे गेलो पण काहीच इलाज झाला नाही, काहीच नाही.
काही इलाज झाला नाही,
MRI केला, सगळं केलं.
सगळं केलं. म्हणजे हाताला मुंग्या येतात, मुंग्या येतात.
हा, या बोटायला मुंग्या येते.
बरं, आता आपण उपचार करू.
हं.
कोणतं गाव तुमचं आलं?
दिंडोरी तालुक्यातले सोनजांब.
सोनदा. बरं, उपचार केल्यानंतर बघूया काय.
हा.
काका, उपचार केला आपण, आता तुम्हाला काय वाटतंय?
हा.
आता तुम्ही 70% फरक पडला.
आता 70% फरक पडून गेला. हा.
असं झोपल्यावर तुम्हाला काय व्हायचं?
पहिलं असं झोपूनच देत नव्हतं, अजिबात नाही.
झोपून देत नव्हतं.
तर मग याच कानीवर झोपायचं.
अच्छा, झोपल्यावर काय व्हायचं?
झोपल्यावर लय चमक निघायची का, पक्या मुंग्या लागायच्या, रग लागायची.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, उठून बसा आता एकदा. आता आपण जो मान अशी समजा आता वर केली, खाली केली, इकडं उजवीकडं, डावीकडं, हा कान इकडं टेकवला आणि इकडे टेकवला.
हा.
आता काय वाटतंय तुम्हाला?
आता लय फरक वाटतो.
लय फरक वाटतोय.
लय म्हणजे पहिलं इकडे केलं का डायरेक्ट असं भलती रग लागायची अशी.
भलती रग लागायची. आणि खाली बघितलं तरी त्रास द्यायचा ना? खाली बघितलं काय व्हायचं?
खाली बघितलं तरी त्रास द्यायचा, असं मुंग्या यायच्या पक्या.
मुंग्या यायच्या.
हा.
आणि असं वर बघितलं
वर बघितलं होतं, पाहुणं देत नव्हतं.
पाहून देत नव्हतं. मग आता तुम्हाला किती आराम पडला?
आता जवळ 70% फरक पडला.
70% फरक पडला. नक्कीच मित्रांनो, या काकांसारखाही तुम्हाला बी आराम मिळू शकतोय. तर मानेचा जो त्रास असतो, रात्रीच्या वेळेस झोप सुद्धा येऊन देत नसतो तुम्हाला, झोपच येत नाही.
झोपच येत नव्हती रात्रीची,
अशी उडालेली झोप,
नुसतं उठून बसायचं.
उडालेली झोप आपल्याला परत मिळवता येऊ शकते ती ही नॅचरल पद्धतीने. तुम्हाला काही त्रास जाणवला आमच्या मशिनरीनं?
नाही.
कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. व्हायब्रेशन थेरपी आहे, गोळी नाही, औषध नाही, काही नाही. तर नक्कीच तुम्हाला आराम पडू शकतो. आमच्या Ganpat Maval pain relief सेंटरला भेट द्या. माझा मोबाईल नंबर आहे 9850426231. या नंबरवरती संपर्क साधा. आणि तुम्हाला आमच्या उपचाराबाबत काय वाटतंय तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. ठीक आहे.